गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
मोरया.
भारत हा ही खूप सुंदर देश आहे. हा विविधतेने नटलेला आणि सुंदर असा देश आहे. तर ह्या देशामध्ये महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्र राज्य हे संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये आपल्याजवळ ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या सानिध्यात आपण राहतो. तर शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचं जे भारूड आहे, तर ते आम्ही मैत्रिणी किंवा आम्ही सर्वजण छोट्या याच्यामध्ये सादर करत आहोत. मी लहान होते जवा झगा शिवला नवा, मी लहान होते जवा झगा शिवला नवा, मी लहान होते जवा झगा शिवला नवा.
वा वा, केव्हा.
अगं मी लहान होते, किती छोटी छोटी होते आणि माझी आई मला सुंदर सुंदर फ्रॉक शिवायची, झगा शिवायची. त्यावेळेस तुम्ही काय म्हणायच्या झग्याला?
म्हणायचं बरं? गवान.
पूर्वी गवण म्हणायचे, आता त्याचा गाऊन झालाय. हो, आणि बघा तो गाऊन एवढा मोठा गाऊन असा गाऊन झालाय. तर पहा, मी माझ्या आईने मला सुंदर असा झगा शिवला होता. तर पहा, झग्याला काय काय लावलं? झग्याला मी काठ लावलाय, काठ.
बघू बरं कसा आहे हा काठ.
तर पहा, झग्याला काठ लावलाय, काठ.
काठ की लेस?
अगं तुम्ही आता लेस म्हणताय, पूर्वी आम्ही काठ म्हणायचो झग्याला. अरे वा वा. माझ्या जग्याला लावला काठ, माझ्या जग्याला लावला काठ, त्यावर लीला हरिपाठ, त्यावर लीला हरिपाठ. देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधिल्या.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मी लहान होते जवा जगा शिवला नवा. मी लहान होते जवा जगा शिवला नवा. मी लहान होते जवा जगा शिवला नवा.
कवा कवा कवा.
अगं मी लहान होते, तुम्हाला माहीत नाही का? त्यावेळेस माझी आई मला झगा शिवायची. कधी कधी माझी मावशी मला झगा आणायची. हो.
हो का?
कधी मला मामा झगा आणायचा. कसा झगा? तर पहा, ह्या झग्यावर काय केलंय मी. ह्या झग्याला मी दोरी लावलीये. अगं बघितली का दोरी?
बघितली.
झग्याला दोरी लावली. तुम्ही आता काय म्हणता? नॉट म्हणताय, काय काय म्हणताय, बेल्ट म्हणताय. तर मी माझ्या झग्याला काय लावलंय? काय ते माझ्या झग्याला मी दोरी लावली. तर माझ्या झग्याला लावली दोरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. आता विश्वात्मके देवे
येणे वारे तोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दान. हो, लहान होते तवा सगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा जगा शिवलाय नवा. मी लहान होते तवा जगा शिवलाय कवा कवा कवा.
नवा. अगं लहान होते तवा, किती लहान,
केव्हा लहान होती?
अगं तू पण होती त्यावेळेस, तू पण छोटी होती. तू लगेच मोठी झालीस का? तर मी त्यावेळेस खूप लहान होते ना, त्यावेळेस माझ्या आईने मला झगा शिवला. कसा शिवला?
शिवला? काय काय होतं?
अगं मी माझ्या झग्याला रंग लावलाय. बघ की किती सुंदर रंग आहे हा. हो, आणि त्याच्यावर गोल्डन कलर आहे बघ. होय की? माझ्या झग्याला लावला रंग, त्यावर काढिले पांडुरंग, त्यावर काढिले पांडुरंग. सुंदर ते ध्यान उभे
ठेवणी गणना ठेवूनिया तुळशी गळा काश पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान.
मी लहान
होते
झगा शिवलाय नवा, मी लहान होते तवा, झगा शिवलाय नवा, हो हो हो.
कवा कवा कवा.
अगं मी लहान होते, किती किती वेळा सांगायचं तुम्हाला, माझं आता डोकं दुखायला लागलं. हं, किती वेळा विचारताय?
मोठी कधी झाली?
आता छोटी होते म्हटल्यावर मोठी होणारच की नाही, हो की नाही? तर पहा, तर मी माझ्या जग्याला आता गोंडा लावलाय. हो बघ की, गोंडा लावलाय जाग्याला. ना रेशमी गोंडा आहे बर का. माझ्या जग्याला लाव गोंडा, ज्ञानोबाचा निघाला झेंडा, ज्ञानोबाचा निघाला झेंडा, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी रोविला. हो रे हो रे हो.
होते तवा झगा शिवला नवा, मी लहान होते तवा, झगा शिवला नवा, कवा कवा कवा.
माझ्या जग्याला लावली गुंडी. गुंडी माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का गुंडी म्हणजे काय आहे का माहिती गुंडी? बटी हो बरोबर आहे, नवीन मुलींना मग माहिती आहे बरं का. तर गुंडी म्हणजे बटन. तर पूर्वी गुंडी म्हणायचे ना. माझ्या जग्याला लावली गुंडी, ज्ञानोबाची निघाली दिंडी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. मी लहान होते जवा जगा शिवला नवा, मी लहान होते जवा माईक शिवला नवा, मी लहान होते जवा जगा शिवला नवा, मी लहान होते जवा जगा शिवला नवा. हो रे हो रे हो. एका जनार्दनी पूर्ण कृपेने जगा झाला पूर्ण, एका जनार्दनी.
पूर्ण कृपेने
झगा झाला पूर्ण.
रुक्मिणी मातेस केला अर्पण.
रुक्मिणी मातेस केला अर्पणा.
मी लहान होते जवा
जगा शिवला नवा. मी लहान होते तवा
जगा
शिवला नवा.
लहान
होते तवा शिवला नवा.
जगा